आसिफ सर, तुम भी जाओ. आसिफ सर, जाओ.
शिक्षकांचा माझा परिचय आहे. म्हणजे माझ्या केंद्रामध्ये नगरपालिकेच्या उर्दू शाळा आहे, अँग्लो उर्दू हायस्कूल आहे, खाजगी उर्दू आहे आणि लहान वाघोदा उर्दू आहे. आणि रोजा किती पवित्र असतो, किती तुम्ही अक्षरशः थुंकी सुद्धा गिळली जात नाही, अशा गोष्टी असतात. त्यामुळे मला ते गोष्ट चांगली माहिती आहे. मग मी त्या तिथे कोळी साहेबांना रिक्वेस्ट केली. कोळी साहेबांनी पहिला प्रश्न विचारला, जबाबदारी कोण घेतो? म्हटलं मी घेतो. आणि मी पहिल्यांदा त्यांना सरांना काल सर जेव्हा निवेदन त्यांना नाही सांगितलं, म्हटलं सर काही करू नका, जाऊ द्या. पण तरी असो, तुमच्या या सत्काराबद्दल आभारी आहोत. सत्कारानंतर सत्काराची अपेक्षा असते. आपल्याकडून नेहमी सत्कार्य होत असतं आणि अजून सुद्धा चांगल्यात चांगलं काम आमच्याकडून होणार आहे याची तुम्हाला मी दोघांकडून खात्री देतो. दुसरी गोष्ट अशी, आमची अपेक्षा एकच आहे, जे आम्ही फुल आणि फुलाची पाकळी तुम्हाला जे नॉलेज दिलं त्याचं इम्प्लिमेंट तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांसाठी करा आणि तीच तुमची गुरुदक्षिणा होईल आमच्यासाठी. आलं लक्षात? आपण सर्वजण आलात इथं, 5 दिवस आमचं व्याख्यान ऐकले, पुरेपूर सहकार्य केलं, सगळ्यांच्या अडीअडचणी आपण सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न केला. तरी असो, भविष्यात तुमच्याकडून अशा सहकार्याची अपेक्षा आहे. आपले उर्दू बांधव, म्हणजे माझे जास्तीत जास्त उर्दू बांधवांशी जोडून घेतो मी. हा, बऱ्याचशा गोष्टीमध्ये तक्रार होते आणि आपल्याकडून सुद्धा सहकार्याची अपेक्षा आहे. भविष्यात तुम्हाला कोणत्याही ट्रेनिंगमध्ये आम्ही राहणारच आहोत आणि तुम्ही सुद्धा नाही.